इगतपुरीजवळ एक कोटी त्रेपन्न लाखाचा गुटखा जप्त एल सी बीचे पी आय राजू सुर्वे यांची उल्लेखनीय कामगिरी मानवी आरोग्याच्या दृष्टीने गुटखा पान मसाला सुगंधित तंबाखू आणि मानवी आरोग्यास हानिकारक खाद्यपदार्थांची विक्री उत्पादक साठवणूक वाहतूक आदी व्यवसायांना प्रतिबंधित करण्यात आलेले आहे त्या पार्श्वभूमीवर गुटख्यांची वाहतूक विक्री वितरण व साठवणूक करण्याविरुद्ध कारवाई सुरू आहे त्यानुसार आज इगतपुरी पोलीस ठाणे हद्दी समृद्धी महामार्गावरील टोल नाक्यांच्या जवळ असलेल्या पुलाखाली गुटका वाहतूक करीत असलेला टाटा ट्रक ताब्यात घेण्यात आला आहे या मालवाहू ट्रकमध्ये गुटक्यांची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याचे उद्देशाने जाणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली होती या बातमीप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने छापा टाकून टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक आर जे अकरा जी सी झिरो झिरो नऊ एक ताब्यात घेतला आहे महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित गुटखा सुगंधित तंबाखू पान मसाला टाटा ट्रक आणि मोबाईल असा एकूण एक कोटी त्रेपन्न लाख चौप चौपन्न हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे ट्रक चालक अरमान शोहराब खान वय वीस राहता नुहू हरियाणा या आरोपीविरुद्ध इगतपुरी पोलीस ठाणे येथे भारतीय न्याय संहितेच्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे